प्रगतिशील नाशिकमध्ये स्वतःचे घर असावे हे प्रत्येकाचे स्वप्न असते आणि या स्वप्नाची पूर्तता करण्याची संधी ही नाशिक मेट्रोतर्फे चौदा ते अठरा ऑगस्ट दरम्यान आयोजित नमनाशिक प्रॉपर्टीचा महाकुंभ या ग्रहप्रदर्शनात मिळणार असल्याचं प्रतिपादन ही नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर यांनी केलं आहे ठक्कर डोम येथे होणाऱ्या या प्रॉपर्टी एक्सपोचा भूमिपूजन समारंभ आज संपन्न झाला आणि त्यावेळेस ते पत्रकारांशी बोलत होते नाशिकमध्ये आज केलेली रिअल इस्टेट मधील गुंतवणूक भविष्यात फायदे त्यांनी नमूद केले प्रदर्शनाचे समन्वयक म्हणून ऋषिकेश कोते आणि नरेंद्र कुलकर्णी जबाबदारी सांभाळत चौदा ते अठरा ऑगस्ट च्या दरम्यान आपण जे हवामान हवामानाची अनुकूलता आहे ती बघून राज्यभरातून प्रत्येक व्यक्तीला व्यक्तीला वाटत की आपल्या घर अस हा हा सर्व बॅकग्राऊंड वर नाशिकचा क्रीडाईने जो एक्सपा अरेंज केला आहे त्याच्यामध्ये आपण मिनिमम पंधरा लाखापासून पाच कोटी पर्यंत प्रोडक्ट ठेवतो त्या त्या सर्व रेंज मध्ये प्रोडक्ट अवेलेबल असल्यामुळे असा कुठलाही व्यक्ती नाही की जो त्यातून सुरू शकतो दुसरी गोष्ट याच एक वैशिष्ट्य असे की बरेचसे बिल्डर्स नवीन प्रोजेक्ट लाँच करतात जे आजपर्यंत आपल्याला कुठे बघायला मिळाले नाही असे प्रॉडक्ट आपल्याला या एक्स्पो मध्ये बघायला मिळतील आणि इनिशियल आल्यामुळे आपल्याला त्याचा ऍडव्हानेज पण मिळेल काही लोकांच्या इनिशियल ऑफर्स असल्यामुळे आपल्या ते चार ते पाच दिवसात त्या ऑफर कॅच करता होते त्यामुळे या एक्स्पोला व्हिजिट केली तर मला असं वाटतं की बऱ्यापैकी त्यात क्लॅरिटी राहील की आपल्याला जे घर आहे ते मिळूच शकेल असा मला वाटतं किंवा काही कमर्शियल इन्व्हेस्टमेंट जरी करायचं असेल तरी त्यातले सगळे ऑप्शन्स आपल्याला त्यावेळेला ऋषिकेशकोर प्रॉपर्टी एक्सपोचे पण सगळ्याच प्रकारचे प्रॉडक्ट इथे तुम्हाला बघायला मिळणार आहेत सेकंड होम्स पण इथे तुम्हाला बघायला मिळणार आहेत तर माझी तुमच्या सगळ्यांच्या मार्फत नाशिककरांना हे आव्हान आहे की तुम्ही चौदा ते अठरा ऑगस्ट इथे नक्कीच यावं तुमच्या स्वप्नातलं घर तुमच्या स्वप्नातली इन्व्हेस्टमेंट हे करण्यासाठी तुम्ही इथे नक्कीच भेट द्यावी तुम्हाला सगळेच पर्याय एका छताखाली एका वेळेस तुम्हाला बघायला मिळतील आणि वेगवेगळे डेव्हलपर्स किंवा वेगवेगळे जे ब्रँड्स आहेत ते त्यांच्या त्यांच्या स्तरावरती वेगवेगळे ऑफर्स पण तुम्हाला या दरम्यान देत असतील तर त्याचा नक्कीच लाभ सगळ्यांनी घ्यावा त्याचसोबत आमच्याकडे सोळा सतरा आणि अठरा तारखेला दुपारी तीन ते पाच या दरम्यान वेगवेगळ्या सस्टेनेबल डेव्हलपमेंट कशी होऊ शकते या विषयावरती आमचे वेगवेगळे लेक्चर्स आहेत ते जर तुम्ही दुपारच्या वेळेस आले तर तुम्हाला इथे त्याच्यावर पण चांगलं नॉलेज गेनिंग होईल <laughs> क्रीडाई नाशिक मेट्रोचा जो हा प्रॉपर्टी एक्सपो आहे हा केवळ क्रीडाई नाशिक मेट्रोचा नसून संपूर्ण नाशिक शहराचा आहे आणि क्रीडाई नाशिक मेट्रो ही बांधकाम व्यावसायिकांची सगळ्यात मोठी संघटना नाशिकमध्ये कार्यरत आहे की हा एक्सपो घेऊन येत आहे ज्या एक्सपोची ज्या एक्सपोची नाशिक मधले संपूर्ण नागरिक वाट बघत असतात नाशिक शहरातल्या प्रत्येक नागरिकाच्या प्रत्येक नागरिकाच्या स्वप्नातलं मनातलं घर पूर्ण व्हावं यासाठी ही क्रीडा ही नाशिक मेट्रो वचनबद्ध आहे कटिबद्ध आहे आणि त्या अनुषंगाने हा एक्सपो आपण करतो आहे या एक्सपो मध्ये आम्ही वेगवेगळ्या जसे वेग डेव्हलपर वेगवेगळ्या वेग स्कीम ठेवल्या स्कीम ठेवणार आहे त्याप्रमाणे आम्ही इथे लकी ड्रॉ सुद्धा आम्ही करणार आहोत याच्यामध्ये लकी ड्रॉ कॉइन्स असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे काही छोटे मोठे प्राइजेस गिफ्ट असतील अशा प्रकारचे सगळे लकी ड्रॉ हा ज्यांनी रजिस्ट्रेशन करून जे येणार आहेत त्यांच्यासाठी हे असणार आहे आणि या संपूर्ण क्रीडा मध्ये हा लकी ड्रॉ हा सुद्धा महत्वाचा धन्यवाद प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी क्रेडाई नाशिक मेट्रोचे मानद सचिव तुषार संकलेचा आय पी पी कुणाल पाटील उपाध्यक्ष उदय घोगे अनिल आहेर अंजन भालोदिया कोषाध्यक्ष श्रेणी सुराणा सहसचिव सचिन बागड हंसराज देशमुख एक्सपो कमिटीच्या प्रमुख मनोज खिंसरा मॅनेजिंग कमिटी सदस्य श्यामकुमार साबळे अनंत ठाकरे विजय चव्हाणके सागर शाह निशित अटल सुशील पाकड निरंजन शहा प्रशाली हिरे दिपाली बिरारे सहयोगी सदस्य सतीश मोरे सुशांत गांगुर्डे अभिषेक महाजन समीर सोनवणे मनोज लाडाणी हर्षल हनुमंते भूषण कोठावदे शिवम पटेल हिरेन भटजा मयुरेश चौधरी रिषभ तोडरवाल क्रीडा युवा विंग समन्वयक आदित्य भातंबरेकर सहसमन्वयक अजिंक्य नाहार हे विशेष सहकार्य करत आहेत एन सी एन न्यूजसाठी रोहनदानी नॅश